नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी बनवत आहे स्वामींसाठी हे वस्त्र. याआधी मी जे व्हिडिओमध्ये वापरलेले वस्त्र आहे ते पण मी घरीच बनवलेले आहेत. मूर्तीची उंची आणि रुंदी मला जेवढी पाहिजे तेवढी बघून मी हे कट करून घेतले. त्याला शिवून घेतलं आहे मी. मी ब्लाऊजचा उरलेल्या कापडापासून शिवत आहे आणि ब्लाऊजला लावून उरलेले लेसच वापरत आहे. याला वेगळं काही विकत आणलेलं नाही. हे शिवून घेतले आता मी याला. माझी मूर्ती छोटी असल्यामुळं बाहेरचं म्हणजे मापात बसतंय का न बसतंय म्हणून मी घरातच वस्त्र शिवते. ही कड्यांची एक लेस आहे आणि ही एक लेस आहे. आता ही दोन्ही मी ह्या कपड्यावरती चिटकावून घेणार आहे. हा गम पण खूप चांगला आहे. मी ब्लाऊजला पण ह्याच्यानेच लेस चिटकवलेली. एकदा चिटकवली की व्यवस्थित बसते. कापड पण पूर्ण प्लेन आहे म्हणून म्हटलं याच्यावर आपण आरी वर्क सारखी याच्यावरती थोडीशी ही लेस लावून बघावी. याच्या आधी मी मिशनवरती टिपा मारून साध्या लेस लावलेल्या. बघू आता हे फायनल कसं दिसतंय ह्याचा लुक. मी टोप आणि टोपी पण शिवलेली माझ्या मूर्ती स्वामींच्या मूर्तीसाठी, पण ती टोप पण व्यवस्थित बसत नाही, टोपी पण बसत नाही, कारण स्वामींच्या मूर्तीला माझ्या ऑलरेडी फेटा आहे, त्यामुळं ते व्यवस्थित बसत नाही. मग हे स्टोनचं मला करायचं होतं फेटा किंवा टोप, म्हटलं बघूया आता हे कपडावरती आपण ट्राय करून बघूया म्हणून आता बनवत आहे. बघू आता कसं दिसतंय. आतापर्यंत एक राऊंड झाला, दुसरा पण राऊंड जसं जसं चिटकवते तसं तसं छान तरी दिसायला लागले. असं झाले दोन राऊंड, बघा कसं दिसतंय. आता अजून एक राऊंड चिटकावून घेते. आता अजून काहीतरी मोत्याची डिझाईन केली तर वस्त्र छोटे आहे त्यामुळे बुटबुटीत दिसेल. हे फक्त तीन राऊंडच केले. कसं झालंय सांगा, छान दिसतंय का? घालते वेळेस असं म्हणजे फोल्ड करून दुमतून घालायला लागणार आहे हे असं करून. कसं झालंय सांगा मला वस्त्र. श्री स्वामी समर्थ.